गेल्या काही महिन्यांपासून खुनाच्या घटना सुरू असताना आज दिनांक 10 जुलै रोजी पहाटेच्या सुमारास जळगाव येथील कारागृहात एका आरोपीचा खून झाल्याची घटना घडल्याने खळबळ उडाली. दोघा आरोपींमध्ये वादातून हत्या करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार भुसावळचे माजी नगरसेवक रवींद्र बाबूराव खरात यांची 7 ऑक्टोबर 2019 रोजी भुसावळात हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपींना अटक करण्यात येऊन त्यांना जळगाव येथील कारागृहात न्यायालयीन कोठावळीत ठेवण्यात आले होते. दरम्यान या खून प्रकरणातील एक आरोपी मोहसिन असगर खान यांचे दुसरा आरोपी यांच्याशी काल दुपारी भांडण झाले होते. दुपारपासूनच या दोघांमध्ये धुसफूस सुरू होती. या अनुषंगाने रात्री सुमारे 1:30 वाजेच्या सुमारास दुसऱ्या आरोपी याने मोहसिन असगर खान वय 34 यांच्यावर हल्ला चढवत त्यांना गंभीर जखमी केले. असगरला तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असता त्यांना मृत घोषित करण्यात आले. CRIME F.I.R. साठी वसीम शेख यांचा रिपोर्ट, जळगाव.